राऊंड अप तर कधीच मारू नका. हा ना, मग तेच आहे ना, पुढे दुसरा उपाय काय? ते गुडघेत कलर, डोक्यात कलर, मांडीत कलर, जरा कसं आत शिरायचं? आता पुढं सांगणार ना मी, तुम्ही दबच खाईल मग. मी सगळ्या शंकाचं निरसन करायला चाललो इथं. जर का जर राऊंड अप नाही मारायचं, खुरपायचं नाही आणि उपटायचं नाही, मग कापावंच लागेल ना, दुसरा पर्यायच नाही. तर कापायचं कशाने? ब्रश कटरना, ग्रास कटरनी कट करून घ्यायचं. आता बऱ्याचदा ग्रास कटरनी कट करा म्हटलं, तुमच्याकडे मोसंबी आहेत का?
आहे.
मोसंबीत फळगळ खूप आहे ना? हा, ते पण त्याच्यामुळेच आहे. ज्यांच्या बागेत मोसंबीची मागच्या वर्षी फळगळ झाली असेल त्यांनी शंभर टक्के गवत ठेवलं नव्हतं, खुरपलं होतं किंवा राऊंडअप मारलं होतं. ज्यांच्या मोसंबीत भरपूर गवत होतं, शेजारीची दहा टन गळाली असेल, त्यांची पाच पन्नास किलो, शे दोनशे किलोच गळाली असेल. बरोबर आहे का? म्हणून मोसंबीतली फळगळ होऊ द्यायची नसेल तर गवत ठेवा.
आपली नाही कळत राऊंडअप मारायला.
पावसाळ्यामध्ये गवत अजिबात काढू नका, फक्त कापा.
ते मला येड्यात काढते.
म्हणजे ग्रास कटरनी कापा नाही तर विळ्याने कापा. ग्रास कटरनी जरा सोपं आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, गवत जर कापलं म्हणजे गवत जर ठेवलं, आपण जे खतं सोडायला लागलो झिरो बावन्न चौतीस पाच हजाराला गोणी झाली, हा आणि ते सगळं गवतच खाईल ना, बरोबर आहे का नाही? पण खाईल हे शंभर टक्के बरोबर आहे, पण खाऊन जाईल कुठं तुम्ही कापून टाकल्यावर? उलट रासायनिक खताचं रूपांतर सेंद्रिय खतात होईल. गवताने जर सगळं खाल्लं आणि ते गवत तुम्ही कट करून तिथंच पडू दिलं, ते तिथंच सडल आणि त्याचं रूपांतर रासायनिक कशामध्ये होईल? सेंद्रियमध्ये होईल. सेंद्रिय स्वरूप हे नैसर्गिक स्वरूप असतं कुठल्याही पिकाला घेण्यासाठी. म्हणून जर तुम्हाला बॉईल होऊ द्यायचं नसेल तर ह्या वर्षी अजिबात गवत खुरपू नका, पाळी रोट्या काहीच मारू नका, राऊंडअप मारू नका, राऊंडअप तर कधीच मारू नका. जर तुमच्या बागेत तेल येऊ द्यायचं नसेल, सरकोस्पोरा वाढू द्यायचं नसेल, बागा जास्त दिवस टिकवायच्या असतील तर राऊंडअप मी नाव घेतो बरं का, तुम्हाला असं वाटतं बरं तुम्ही काय त्या कंपनीला नाव ठेवता का, त्यातला जो कंटेंट आहे ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के, तो कुठल्याही कंपनीचा असतो तो घेऊ नका. भारत जर पाकिस्तान दोन देश सोडले, सगळ्या प्रगत राष्ट्रांमध्ये त्या मॉलिक्युलवर त्या कंटेंटवर बंदी घातली आहे सहा वर्षापूर्वीच. परत सांगतो, घरी गेल्यावर गुगल करा, युट्यूब करा, मी सांगतो ते खरं आहे का नाही. अमेरिका, रशिया, चायना जे काही प्रगत राष्ट्र आहेत त्या प्रगत राष्ट्रांनी त्याच्यावरती बंदी घातली. त्यांनी बंदी घालण्याचे कारण वेगळे आहेत, त्याचा मानवी आरोग्यावर परिणाम भानगडी आपण आपल्या पिकापुरतं बघू. तर ग्लायफोसेट आपल्या देशात पण काही वर्षानंतर बंद होणारच येते, पण आपल्या पिकाला अडचणीच आहे म्हणून मारू नका. ग्रास कटरनी गवत कट करा, तुमचा बॉईलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. एक रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज पडणार नाही.
मशीन आणू आपण आता पुढच्या वर्षी.
बॉईलसाठी रुपये नाही, आणि बॉईलसाठी कोणी औषध फवारलं बॉईल थांबलं असं होईल का?
काय वर कट करायचं.
तो प्रॉब्लेम औषधाचा नाहीच आहे. आता हे नरकळी पानगळ कोणतरी विचारलं मला, पानगळीमध्ये काय शास्त्र आहे हो? पानगळ म्हणजे काय? बागेला नैसर्गिक साठ सत्तर टक्के ताण बसला की तुम्ही पानगळ करायची असते.
बागेला नैसर्गिक साठ सत्तर टक्के ताण बसला की पानगळ करायची असते. आता पानगळ करायला काय करायचं विचारलं, झिरो बावन्न चौतीस आणि इथरेल बागेला मारायचं. काय करायचं? झिरो बावन्न चौतीस आणि इथरेल बागेला मारायचं. पण ते मारत असताना अजून एक गोष्ट, ते दोन्ही तुम्ही मारताय ना, थोडा मी त्यात बदल करणार आहे, लक्ष द्या इकडे माझ्याकडे. तुम्ही मारताय ना तर तुम्हाला अजून चांगले रिझल्ट पाहिजे असेल तर मी थोडासा त्यात बदल करणार आहे, तो लक्षात घ्या. इथरेल कशासाठी? पानगळीसाठी. झिरो बावन्न कशासाठी? काळी तयार करण्यासाठी. असंच ना. त्याच्यामध्ये आणखी थोडा बदल करायचा आहे, त्याच्यामध्ये सुडोमोनस टाकायचे अडीचशे ग्रॅम. काय घ्यायचंय? इथरेल. इथरेल कुठल्याही कंपनीचं घ्या, इथरेल नावाने बाहेरचं येतं, ते फार महाग आहे. बाहेरवर तुमचं प्रेम असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण इथे पॉईंट एकोणचाळीस टक्के कोणत्याही कंपनीचं घेतलं तर पानं गळणार आहेत. ओके, बरोबर आहे ना? तर इथरेल दोनशे लिटरला पाचशे एम एल, जास्त पानं असतील तर, कमी पानं असतील तर दोन्ही घ्यायचं प्रति लिटर, म्हणजे चारशे घ्यायचं. अधिक तुम्ही कसं घेताय? झिरो बावन्न चौतीस अधिक इथं घ्यायचंय तुम्हाला सुडोमोनस, सुडोस घ्यायचंय अडीचशे ग्रॅम दोनशे लिटरला, झिरो बावन्न एक किलो.